Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
लंडनवरून येऊन तरुण मतदाराने बजावला मतदानाचा हक्क. पुणे जिल्ह्यात आज मावळ, पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचे मतदान झाले. विविध मतदान केंद्रावर परदेशातून खास मतदान करण्यासाठी आलेले मतदार देखील पाहावयास मिळत होते. डॉक्टर किरण तुळसे यांनी लंडनवरून येऊन आपला मतदानाचा हक्क बजावून स्थानिक नागरिकांसमोर मतदानाचा हक्क बजावण्याचं एक आदर्श उदाहरण दिलंय. पिंपरी चिंचवडमधील डॉक्टर किरण यांनी सोमवारी दुपारी आपल्या आई वडिलांसह थेरगाव येथील एम एम हायस्कूलमध्ये मतदान करून आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावले. डॉक्टर किरण तुळसे हे मागील सहा वर्षांपासून लंडन येथे स्थायिक झाले आहेत. आई वडिलांचा सामाजिक कार्याचा आदर्श डोळ्यांपुढे ठेवत नोकरी करून कौटुंबिक जबाबदारी पार पाडत असताना मतदान करणे ही देखील आपली राष्ट्रीय जबाबदारी आहे, हा विचार त्यांना मनात सतत येत होता. प्रत्येकाच्या एकेका मताने लोकशाही बळकट होत असते, त्यामुळे मी आवर्जून लंडन येथून फक्त या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आलो आहे, असे डॉक्टर तुळसे यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.